हो साथी है मित्र गंग के जल बिंदु पानी तक, अर्धांगनी बढ़ेगी केवल मकान. परिवार के सब लोग चलेंगे शमशान तक, बेटा भी हक निभाएगा तो अग्निदाह तक. इससे तो आगे भजन ही है साथी, हरि के भजन बिन अकेला रहेगा, जीवन है दो दिन का. आ छंद या नामाचा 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 छंद या नामाचा घेतला से, घेतला से छंद या, छंद या नामाचा.
छंदया नामाचा घेतला
टाळ वाजवा. अभिषेक महाराज, धन्यवाद.
घेतला से चंदया नामाचा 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 चंदया नामाचा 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 नामाचा
जय हो.
घेतला से छंदया नामाचा घेतला से उमेश महाराज.
छंद या नामाचा, छंद या नामाचा, छंद या
जय हो.
नामाचा, छंद या नामाचा, छंद या नामाचा घेतला घेतला नामाचा, छंद या नामाचा, छंद या नामाचा. छंद या नामाचा घेतला, छंद या नामाचा ध प म ग रे ग म प ध प म ग प ध नि ध रे नि ध म ग रे ध म. छंद या नामाचा घेतला, छंद या नामाचा, छंद या नामाचा, छंद या, छंद या नामाचा घेतला.
गजानन भाऊ महाराज.
छंदया नामाचा घेतला. आ आ
छंद
या नामाचा घेतला छंद या नामाचा, छंद या नामाचा घेतला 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 छंद या नामाचा घेतला.
विठ्ठल महाराज देशमुख.
चंदया नामाचा घेतला छंदया नामाचा नामाचा
हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज देशमुख यांच्यामुळे तुम्हा सर्वांचं दर्शन मला आज घडलं आहे आणि बेलखेडमध्ये येण्याचा हा प्रथम माझा योग. अतिशय माझा जिवलग मित्र आहे.
जीवापाड प्रेम आहे त्यांच्यावरती माझं. पण काही दिवसांपूर्वी अपघात झाला आणि ही थोडंसं संकट जीवनामध्ये सापडलं त्यांच्या. पण आपण भगवान परमात्म्याला तुमच्या सर्वांच्या वतीने प्रार्थना करू की त्यांना त्या संकटातून लवकरात लवकर बरं करू. भगवान परमात्माने पुन्हा त्यांचं गायन संबंध महाराष्ट्राला ऐकण्याकरता आम्हाला संधी प्राप्त हो अशी आपण प्रार्थना करू भगवानाच्या चरणी. तरीही तुमच्या सर्वांचं प्रेम, पायाचा आजार अजूनही त्यांचा बरा झाला नाही, डॉक्टरांनी त्यांना रेस्ट सांगितली, आराम सांगितला, पण तुमच्या सर्वांचं प्रेम आज ते तुमच्या गावापर्यंत आले, बसले आणि शेवटचा आलाप का विना त्यांनी म्हटला. हे खरं तर प्रेम असतं. प्रेमाच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी घडत असतात. तुम्ही काय देऊ शकता त्यांना आणि आम्ही तुम्हाला काय देऊ शकतो? एक ऋणानुबंध असतात काही गतजन्मीचे आपले, म्हणून भेटीगोटी होत असतात. पुन्हा पुन्हा माणसं भेटत नसतात. आयुष्याच्या वाटेवरती अनेक चांगली माणसं भेटतात, पण ते पुन्हा पुन्हा भेटतील असं काही सांगता येत नाही. एवढी चांगली माणसं केव्हा भेटतील आपल्याला? तर विठ्ठल महाराजसारखं प्रेम आपल्या सर्वांचं त्यांच्यावरती आहे. म्हणून तुमच्या बेलखेडचं नाव अनेक वेळा ते माझ्या त्यांच्या मुखातनं मला घेतात. मी मागच्या वर्षी तारीख मला त्यांनी दिली होती, माझी कथा रात्रीची असल्यामुळं मी येऊ शकलो नाही. त्यांनी मला पुन्हा आग्रह केला आणि महाराज यावर्षी तरी या, यावर्षी कथा दिवसा होती म्हणून येण्याचा अट्टाहास पूर्ण झाला. पण ते नेहमी नेहमी का नाव काढतात त्या बेलखेडचं मला आज समजलं. एवढा चांगला श्रोता, टाचणी पडेल तरी आवाज येईल, इतकी शांतता. लहान लहान मुली ज्यांचं वय आता खेळण्या बागडण्याचं आहे आणि TV समोर बसून, मोबाईल समोर बसून ते आपला वेळ घालवतात, अशी काही वयाची मुलं आज सर्व त्या TV मोबाईलचा त्याग करून माझ्यासमोर बसलेली आहेत. ही चिमुकली मुलं यांना पाहताना मला इतका आनंद वाटला की काय वय आहे यांचं, हे ऐकण्याचं वय नाही आहे. मुलं येत नाही. माझा अट्टाहास असतो पाल्यवर्गांना की आईवडिलांनाही मुलांना घेऊन आलं पाहिजे. तुमच्या गावात सांगण्याची काहीच गरज नाही, तुम्ही आधीच त्यांना घेऊन आलेले आहात, पण आणलं पाहिजे. का मुलाला या वयामध्ये बाळकडू जर तुम्ही हे पाजलं आणि या वयामध्ये, तरुण वयामध्ये किंवा या वयामध्ये जी मुलगा किंवा मुलगी कथा कीर्तनात बसत असते, ऐकत असते, बापाची मान खाली जाईल समाजामध्ये असं पाऊल कधी ती मुलगी उचलू शकत नाही. हे कीर्तनाचे कारण शकत ग्वाही देतो तुम्हाला या आसनावरनं, कथा कीर्तनात ज्या कानावरती ज्या मुलीच्या पडतात किंवा मुलाच्या पडतात तो मुलगा व्यसनाधीन होऊ शकत नाही, मुलगी चुकीचं पाऊल टाकू शकत नाही, एज्युकेटेड होईल, उच्च शिक्षित होईल, पण आई वडिलाची मान खाली जाईल असं कधी कार्य करणार नाही. म्हणून कथा कीर्तन करायचं असतं. म्हणून हा अट्टाहास असतो. हे काय टाइमपास थोडी आहे. त्याच्यातनं बोध भेटतो आपल्या मुलांना, आपल्या मुलींना, प्रेरणास्त्रोत होतं. एक एक शब्द लोकांच्या हृदयापर्यंत जाऊन पोचतात आणि त्या मुला मुलीवरती परिणाम होतो की आपण चांगलं कसं राहिलं पाहिजे, चांगलं वागलं कसं पाहिजे, आपल्या आईवडिलांचं नाव कसं रोशन केलं पाहिजे, मोठं केलं पाहिजे. ही प्रेरणा आणि हे विचार फक्त या सभागृहात भेटू शकतात, कथा कीर्तनातून भेटत असतात. म्हणून माझी इच्छा असते, नेहमी आग्रह करतो घेऊन आलं पाहिजे. तसा मुलगा येत नसेल ना, बापाने दोन फटके दिले पाहिजे तरी त्यांना आणलं पाहिजे. कसा येत नाही आणि त्याला मारत असताना त्याची आई जर मध्ये मध्ये करायला लागली तर पोरा सोडून द्या.
हा तिथंही समाचार घ्या 2 मिनिटाकरता, काही हरकत नाही. जास्तच प्रेम आला असेल तर तुझ्या मनात तर समजून सांगा, बाई त्याला नेणं काढायची गरज आहे. भविष्यात म्हातारा आपण झालो की आपल्याला आई बाप म्हणणार नाही, आता नेणं काढायची गरज आहे. आणलं पाहिजे. मुलांचा बुद्ध्यांक इतका चांगला आहे. मी दरवर्षी शिबिरामध्ये मुलांना शिकवत असतो. विठ्ठल महाराजांना माहिती आहे, या चोरट्या बाजारला आम्ही 5 वर्षी शिबिर घेतली आणि गावाला आम्ही घेत असतो. शिबिर शिकवण्याचा आता हे महाराज अभिषेक महाराज आमच्या भागात होते आणि शिबिराला घेऊनच या ठिकाणी संपूर्ण या ठिकाणी आले आहेत. यांना अनुभव आहे. मुलांना शिबिरामध्ये शिकवण्याची आम्हाला आवड आहे. इतके मुलं हुशार आहे अलीकडचे, फारच हुशार. एक मुलगा शाळेमध्ये गेला, मास्तरने सांगितलं, काय किती वर्ष झाले अभ्यास करणार आहे तू, चांगला अभ्यास कर, पास हो. अरे तुझ्या वयाचे ज्ञानेश्वर महाराज होते तेव्हा त्यांनी ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ लिहिला, तू केव्हा अभ्यास करणार आहे? मुलगा म्हटला, सर माझ्या वयाचे ज्ञानेश्वर महाराज होते तेव्हा त्यांनी ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ लिहिला, मला मान्य आहे, पण ऐका ना, तुमच्या वयाचे जेव्हा ज्ञानेश्वर महाराज होते ना सर, तेव्हा त्यांनी समाधी घेतली, तुम्ही केव्हा घेता? वाट पाहत नाही. तुम्हाला काय मुलं साधी वाटतात का? मुलं प्रचंड महाराज विचित्र असतात हे. यांचा बुद्ध्यांक बोलण्याला पटापटा असतात हे पोरं, एकदम ॲडव्हान्स असतात हे पोरं, ॲडव्हान्स आपल्या पुढचं बोलतात, पण त्यांच्या बुद्धीला योग्य वळण लावण्याकरता कथा कीर्तनाशिवाय पर्याय नाही. त्याबद्दल बेलखेडकरांचं कौतुक आहे, लहान मुलांना ती आवड लावल्याबद्दल धन्यवाद तुम्हाला. विठ्ठल. महाराज बोलताय, माझ्या जीवनामध्ये मला जे प्राप्त झालं, तुका म्हणे गंगा सागर संगमी अवघ्या झाल्या उर्मी एकमय. नदी आपला प्रवास करत करत समुद्रापर्यंत जाऊन मिळते आणि एकदा समुद्राला नदीने आपलं जीवन अर्पण केलं. नदीचं पाणी कोणतं आहे आणि समुद्राचं पाणी कोणतं आहे हे सांगणं जसं अशक्य असतं, कारण नदी नदी रूपाने न राहता ते समुद्र रूप झाली. त्याप्रमाणे अवघ्या झाल्या उर्मी एकमय. महाराज बोलताय, मी आता मी स्वतः राहिलो नाही तर मी भगवान स्वरूप झालो. भगवंताची प्राप्ती त्या नदीच्या मिलनाप्रमाणे मलाही भगवंताचं तत्स्वरूप प्राप्त झालं. हे माझ्या नामस्मरण करण्याचा परिणाम. ज्ञानेश्वरा
ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर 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 ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर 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 माऊली नागराज
ज्ञानेश्वर माऊली नागराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली. पडिला निशेष अंगी ब्रह्मरस ठसावला, माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतला असे. माझ्या अल्पशा बुद्धीप्रमाणे गुरुवरांच्या मी बोलण्याचा प्रयत्न केला. एखादा शब्द तुम्हाला आवडला असेल, तुमच्या हृदयापर्यंत पोहोचला असेल, एखादा सैद्धांतिक विचार जो ज्ञानोबाराय तुकोबारायांचा आहे, संग्रहित ठेवा, आपलं आयुष्य सोनं होईल एवढंच बोलतो आणि तुमच्या बेलखेडकरांना धन्यवाद देतो. अतिशय सुंदर, अतिशय देखणा कार्यक्रम करता. यावत चंद्र दिवा करो चंद्र सूर्य असेपर्यंत आपण सर्वांनी हा कार्यक्रम असा चालू ठेवावा अशी तुमच्या सर्वांच्या चरणी प्रार्थना आहे, जेणेकरून भगवान परमात्मा तुमच्यावरती कृपेचा वर्षाव करतील. अरे तुम्ही सप्ताह नाही करत तर तुमच्या गावात आल्याच्या नंतर माणसाला असं वाटतं बेलखेडकरांची आज दिवाळी आहे की काय, इतका सुंदर सप्ताह करता तुम्ही, इतका आनंदाने सप्ताह करता. हा उत्सव तुमच्या मनातली भक्तीची ज्योत जी निर्माण झाली अशी तेवट ठेवा, याला कधी मंदवू देऊ नका, विजू देऊ नका. भगवान परमात्मा नक्की कृपेचा वर्षाव तुमच्यावर करत राहील. सर्वांचं दर्शन घेतो, सर्वांना धन्यवाद देतो, शांत चित्ताने ऐकल्याबद्दल धन्यवाद देतो. व्हिडिओ शूटिंग ज्यांनी केली आणि बेलखेडचा हा सप्ताह संबंध महाराष्ट्रात नाही देशभरात युट्यूब चॅनलच्या माध्यमातून ते प्रसारित करताय, त्यांनाही धन्यवाद देतोय आणि सर्वांचं दर्शन घेऊन या ठिकाणी वाणीला विराम देतोय. जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल. बोले रे पुढे पिढे वाकुडे.
अपराध महापराध
नाही विचारला हे
अपराध महापराध.